मी शरद पवार पंतप्रधान व्हायचं स्वप्न पाहिलेलं, पण आजघडीला देवेंद्र फडणवीसच त्यासाठी योग्य: रामराजे नाईक निंबाळकर. मी शरद पवार पंतप्रधान व्हावेत हे स्वप्न बघितलेला कार्यकर्ता आहे, पण माझंही म्हणणं आहे की महाराष्ट्रातील आत्ताच्या घटकेला पंतप्रधान म्हणून दिल्लीत शोभणारा कार्यकर्ता फक्त देवेंद्र फडणवीस आहेत. ते महाराष्ट्रातील म्हणून पंतप्रधान पदासाठी योग्य आहे, त्यांचा नेता म्हणून नाही, असे वक्तव्य गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्राचे राजकारण जवळून पाहिलेले ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी केले. ते नुकत्याच फलटणमध्ये पार पडलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते आणि यावेळी कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून रामराजे नाईक निंबाळकर यांनी जाहीरपणे हे वक्तव्य केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस दिल्लीत जाणार असल्याच्या चर्चांना बळ मिळाले. देवेंद्र फडणवीस यांनी मध्यंतरी एका कार्यक्रमात मी दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रातच असल्याचं सांगितले, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे नाव पंतप्रधान म्हणून अचानकच चर्चेत आलेलं आहे. पंतप्रधान मोदी पायउतार झाल्यानंतर त्यांची जागा घेणारे नेते म्हणून आत्तापर्यंत अमित शहा, योगी आदित्यनाथ यांच्याकडे पाहिले जात होते, परंतु या शर्यतीत आता देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेऊ लागले घेतले जाऊ लागल्याने महाराष्ट्रातील राजकारणातील रस घेणाऱ्यांची उत्सुकता वाढते आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यामुळे या सगळ्या चर्चेला सुरुवात झाली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी एकोणीस डिसेंबरला एप्स्टीन फाईल्समुळे देशाच्या राजकारणात उलथापालथ होईल असा दावा केला होता. एकोणीस डिसेंबरला देशात सर्वात मोठा राजकीय भूकंप होईल, भारताचा पंतप्रधान बदलेल आणि मराठी माणूस पंतप्रधान होईल, ती व्यक्ती भाजपची असू शकते, असं अमेरिकेतील एक व्यक्ती जो इस्रायलचा गुप्तहेर होता, त्याने अनेक दिग्गज व्यक्तींच्या बंगल्यात कॅमेरे लावून स्टिंग ऑपरेशन केलं होतं, ज्याच्याकडे जगातील अनेक बड्या व्यक्तींचे फोटो आणि व्हिडिओ आहेत. एप्स्टीन फाईल्स सार्वजनिक करण्यास अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राजी नव्हते, मात्र जनमताच्या दबावामुळे त्यांना या फाईल सार्वजनिक कराव्या लागणार आहेत. एकोणतीस डिसेंबरला यापैकी काही फोटो आणि ईमेल्स सार्वजनिक केले जातील. यामध्ये भारतातील काही व्यक्तींचा समावेश असू शकतो, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे एकोणीस डिसेंबरला देशात राजकीय उलथापालथ झाली तर पंतप्रधान पदासाठी संधी ही महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीतील कोणाला मिळण्याचा काही विषय नाही, कारण आमची संख्या तेवढी नाही. तर नागपुरातील भाजपच्या नेत्यांना संधी मिळण्याची शक्यता असल्याचं भाकीत पृथ्वीराज चव्हाण यांनी वर्तवलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांना तर मी काय सांगायचं ते सांगणारच आहे. होऊन द्या एवढे इलेक्शन, इलेक्शन होऊन द्या. त्यांना मी स्पष्ट सांगणार आहे की साहेब, तुमच्याबद्दल आदर आहे, तुमच्या न्यायबुद्धीवर विश्वास आहे, तुमच्या विजनवर विश्वास आहे, परंतु तुम्ही सातारा जिल्ह्यात जी माणसं हाताशी धरली आहेत हे तुम्हाला बदनामीशिवाय काही करणार नाही. तुमच्या चांगल्या करिअरचं की जे करिअर आम्ही बघतोय, आमची स्वतःची माझी तीस वर्षाच्या अनुभवाची एकच इच्छा आहे की मी शरद पवार पंतप्रधान व्हावे म्हणून बघितलेला स्वप्न कार्यकर्ता आहे. माझंही म्हणणं आहे की महाराष्ट्रातला आत्ताच्या घटकेला पंतप्रधान दिल्लीत शोभणारा कार्यकर्ता फक्त देवेंद्र फडणवीस आहे, महाराष्ट्रातला म्हणून आहे, यांचा नेता म्हणून नाही.
हे म्हणतील devendrafadnavis बघून घेतो. हे असले असले संस्कृती.
Bureau report, S B N Marathi.